आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर दोन हजार पाच साली विभक्त झालेले ठाकरे बंधू हे दोन हजार पंचवीस मध्ये वरळी डोममध्ये विजयी मेळाव्यानिमित्त एकत्र आले. त्यामुळे राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा झाली, बातम्या झाल्या, राजकीय विश्लेषण सुद्धा आली. पण आता पुन्हा हाच मुद्दा दोन दिवसांनी चर्चेत आला, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मनसैनिक आणि मनसे प्रवक्त्यांना दिलेल्या आदेशांमुळे शिवसेनेसोबतच्या युतीविषयी कोणतीही वक्तव्य करू नका, कोणत्याही नेत्याने युतीबाबत काही बोलायचं असल्यास आधी माझी परवानगी घ्यावी असे आदेश राज ठाकरेंनी आपल्या मनसैनिकांना दिले. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या युती संदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आता संभ्रम निर्माण झाल्याची माहिती आहे. कारण तशा स्पष्ट सूचना राज ठाकरेंनी मनसे पदाधिकाऱ्यांना दिल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिलेल्या या आदेशामुळे आता ठाकरेंच्या शिवसैनिकांसह मनसैनिकांमध्ये सुद्धा संभ्रमाचं वातावरण आहे. राज ठाकरेंनी आपल्या पाच जुलैच्या संपूर्ण भाषणात मराठी माणसाची एकजूट आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी भावनिक आवाहन केलं. पण भविष्यात उद्धव ठाकरेंसोबतची युती कायम राहील का याबाबत कोणतंही ठोस भाष्य केलं नाही. तर तिकडे उद्धव ठाकरेंकडून युतीसाठी पुढाकार घेतला जात असला तरी राज ठाकरेंची भूमिका अंतिम आणि निर्णायक असणार असं बोललं जात आहे. अशातच ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमध्ये शिंदे विघ्न आणण्याची रणनीती आखत असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंवर महायुतीतील पक्षांकडून कडाडून टीका होत असताना राज ठाकरेंबद्दल मात्र सावध भूमिका घेतली जाते. कारण राज ठाकरेंनी लोकसभेला महाविकास आघाडीवर निशाणा साधत भाजपच्या आणि महायुतीच्या काही उमेदवारांसाठी जाहीर प्रचार सभा घेतल्या होत्या. त्यामुळे महायुतीत राज ठाकरेंबद्दल एक आपुलकीची भावना असल्याचं कायम बोललं जातं आणि तेच आता शिंदेच्या शिवसेनेत सुद्धा पाहायला मिळतंय. कारण राज ठाकरेंवर थेट टीका करू नका, राज ठाकरेंविरोधात बोलू नका अशा स्पष्ट सूचना eknath shinde आपल्या शिवसेनेच्या नेत्या प्रवक्त्यांना दिल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. तरी आता ठाकरे बंधूंच्या युतीवर टीका करणाऱ्या फडणवीसांसह सर्व विरोधकांचा उद्धव ठाकरेंनी आज विधानभवन परिसरात बोलताना समाचार घेतला, पण राज ठाकरेंशी मात्र अजूनही त्यावर प्रतिक्रिया आलेली नाहीये. तर या आगामी महापालिका निवडणुका पाहता ठाकरे बंधूंची युती होईल का? आपल्याला याविषयी काय वाटतं? आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.